सन्माननीय लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, संस्था, प्रशासन यांच्या अनुभव आणि सूचनांचा आदर करून संभाव्य पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सज्ज असणार. माननीय सत्यम गांधी आयुक्त. मान्सूनपूर्व आणि आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आढावा बैठक घेण्यात आला आहे. यावर्षी प्रशासन, नागरिकांचा, सामाजिक संस्था यांच्या सहभागातून चांगले नियोजन केले आहे. अवकाळी पाऊस मान्सून वेळेत आल्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर कार्यरत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये कृष्णा नदीला आलेला महापूर आणि महापालिका क्षेत्रातील नागरी वस्त्यांमध्ये शिरलेले पुराचे पाणी, त्यानंतर करावयाच्या व्यवस्था याबाबत प्रशासनाने बऱ्याच वेळ गोष्टींचा अभ्यास करूनही काही नि निष्कर्ष काढले आहेत. त्यानुसार सॉफ्ट तयार करण्यात आले आहे. पूर कालावधीमध्ये नियोजनासाठी कमी वेळ मिळ मिळणे आवश्यक होते. त्याबाबत योग्य नियोजन करण्यात आले आहे. पूर आल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते. परिणामी प्रशासनावर ताण पडतो. ही बाब लक्षात घेऊन पूरबाधित क्षेत्राची पाहणी आणि संबंधित सूचना वेळेत दिल्या आहेत. सर्व परिस्थितीवर लक्ष केंद्रित केले आहे. यावेळी मान्सूनपूर्व तयारी सुरू करून सर्व बाबींची नोंद घेऊन नियोजन करण्यात आले आहे. कोणत्याही परिस्थितीत सामोरे जाण्यासाठी प्रशासन <clears throat> आता सज्ज असणार आहे. आपत्ती मित्र ॲप, आपत्ती मित्र कार्यकर्ते, निवारा केंद्र, स्थळावरील नागरिकांच्या सोयीसुविधा, नाले सफाई इत्यादी बाबी या नियोजन करण्यात आले आहेत. जेणेकरून पुढील काळात नियोजनानुसार कामकाज कर करतेवेळी प्रशासनावर ताण येणार नाही याची दक्षता घेतली आहे. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत सर्व बाबी विचारपूर्वक होऊन नागरिकांच्या वित्त आणि जीवितहानी होणार नाही. परिस्थिती हाताळताना काळजी घेता येईल, खबरदारी घेण्यास येणार आहे. मागील अनुभव पाहता पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांच्यासाठी सुरक्षित किट बॅग तयार ठेवण्यास सूचना देण्यात येत आहेत. त्यामध्ये आवश्यक सर्व मौल्यवान वस्तू, साहित्य, कागदपत्रे, औषध इत्यादी बाबींचा समावेश असावा. त्याचा उपयोग नागरिकांनी यापूर्वी झालेला आहे. यावेळी देखील त्याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यात येत आहे. माध्यमांनी आपल्या सदरची बाब लक्षात घेऊन व्यापक प्रसिद्धी देण्यात विनंती करण्यात येत आहे. पूर ओसरल्यानंतर करावयाच्या कामाबाबत टप्प्याटप्प्याने करावयाच्या कामाबाबत नियोजन करण्यात येणार आहे. सॉफ्ट तयार असल्याने यावेळी कोणत्याही परिस्थितीत कामकाज चांगले आणि दर्जेदार करण्याकडे जाणीवपूर्वक लक्ष केले जाणार आहे. साथीचे रोग, अन्य आजार उद्भवतात व त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहेत. आवश्यक त्या उपाययोजनासह टीम तयार ठेवण्यात येणार आहे. माननीय आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली तत्परतेने कामकाज करण्यासाठी टीम असणार आहे. सामाजिक कार्यकर्ते, संस्था, एन जी ओ यांचे संवाद संपर्क साधून वेळोवेळी सहभागातून नदीपात्रातील व पूरबाधित होणाऱ्या वस्त्यांमधील नागरिकांसाठी जनजागृती करण्याचे प्राधान्य असणार आहे. पूर आल्यानंतर लोकांमध्ये होणारी भीती आणि त्यानंतर होणारी धावपळ कमी करण्याकडे कल वाढला आहे. आपत्ती व्यवस्थापन कक्ष पूर्ण क्षमतेने कार्यरत ठेवणे, त्यासाठी मनुष्यबळ उपलब्ध करून दिले जाणार आहे.
आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत सर्व साधनसामग्री अद्ययावत ठेवणे, मनुष्यबळ प्रशिक्षित आणि सज्ज ठेवणे इत्यादी गोष्टी वेळेत नियोजन करण्यात येत आहेत. नदी काठावरील नागरिकांना आवश्यक त्या सूचना, प्रशिक्षण आणि आप आपल्या जीविताचे, मालमत्तेचे, साधनसामग्रीचे रक्षणासाठी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रसारमाध्यम आणि व्हॉट्सअप इत्यादीद्वारे अद्ययावत माहिती दिली जाणार आहे. सद्यस्थितीबाबत माहिती आणि सूचना या वेळेत दिल्या जाणार असल्याने नागरिकांनी सतर्क आणि जागरूक राहतील याकडे लक्ष केंद्रित केले जाणार आहे. पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सर्व प्रकारची आवश्यक ती माहिती नागरिकांना देऊन नागरिक, कर्मचारी आदी यांना प्रशिक्षण देऊन सर्व बाबी नियोजन करण्यात येणार आहेत. माननीय सत्यम गांधी आयुक्त. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माननीय सत्यम गांधींचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभारी मानतो की आज लोकप्रतिनिधींना त्यांनी या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाच्या पावसाळापूर्व नियोजनाच्या बैठकीत आम्हाला आमंत्रित केलं. आमच्या पुढे त्यांनी येणाऱ्या संभाव्य पुराच्या बाबतीत केलेल्या तयारीचं सादरीकरण केलं. आमच्या हस्ते एस ओ पीचं एक पुस्तक, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, पाणी वाढत असताना काय केलं पाहिजे, पातळी कशी राहील, ह्याच्या पुस्तकाचं सुद्धा, एस ओ पीच्या पुस्तकाचं सुद्धा अनावरण आमच्या हस्ते या ठिकाणी केलं. तुम्ही जर तुमच्याकडे ते जी प्रत दिली गेली आहे, तुम्ही जर त्या एस ओ पीच्या पुस्तकाकडे पाहिलं तर अगदी तीस फुटाची पातळी कृष्णा नदीची आयर्विन पुलाजवळ आणि चाळीस फुटाची पातळी कृष्णा घाट मिरज येथे, त्या तर एक फुटाला पाण्याची परिस्थिती काय राहते हे ड्रोन द्वारे सर्वे करून कुठली कुठली घरं बाधित होतात, त्या बाधित होणाऱ्या घराच्या प्रमुखाचं नाव, त्यांचा फोन नंबर हा तयार करून एक अलर्ट सिस्टम महापालिकेने निर्माण केलेली आहे. पाण्याची पातळी तीस फूट झाली तर कुणाला कळवावं लागते, ऑटोमॅटिकली त्या सर्वांना मेसेज जातील, त्यांना आपलं घर सामान हलवून दुसरीकडे जाण्याचा निर्देश दिला जाईल. ज्यांच्याकडे स्वतः दुसरीकडे जायची सोय नाही त्यांच्यासाठी महापालिकेमार्फत स्थलांतरित करण्यासाठी व्यवस्था केली जाईल. ती जी व्यवस्था केली जात आहे त्याबद्दल ही आमदार महोदयांनी तिथल्या परिस्थितीबद्दल शंका व्यक्त केल्यावर आयुक्त साहेबांनी त्या ठिकाणी ताबडतोब पाहणी करून तिथले शौचालय आणि स्वच्छ करणे, दुरुस्त करणे, नवीन शौचालयांची तात्पुरती व्यवस्था करणे आणि खाजगी गरजेचे पडले तर खाजगी कार्यालयात सुद्धा, मंगल कार्यालयाची सुद्धा मागणी करून त्या ठिकाणी सुद्धा लोक स्थलांतरित करता येतील का ह्याचंही नियोजन केलेलं आहे. म्हणजे अगदी दर फुटा फुटानं पाणी कुठे कुठे जाते. शेवटी असे काही क्षेत्र असतील जिथं मागच्या वर्षी पाणी त्या फुटावर आलं नाही, आता येऊ शकेल. मात्र एकंदरीत जे जे लोक बाधित होणार आहेत पातळीप्रमाणे त्यांचा पूर्ण डेटा महापालिकेने घेतला आहे. पाटबंधाऱ्याच्या लोकांनी सुद्धा ह्या ठिकाणी त्यांचं प्रेझेंटेशन दिलं, सादरीकरण त्यांनी केलं. मागच्या वर्षी वरच्या पाण्याच्या विसर्ग म्हणजे कोयनेचा धरणातनं कोयना नदीला येणाऱ्या सर्व पोट नद्या, वारणा नदी, येरळा नदी ह्यातनं येणारा विसर्ग, ह्या विसर्गाचा ते अंदाज मांडून आयर्विन पुलाची आणि कृष्णा घाटची पातळी पाण्याची किती राहील हे त्यांचा रिअल टाइम डेटा मॉनिटरिंगसाठी त्यांचा एक ॲप आहे, सॉफ्टवेअर आहे, त्या पद्धतीने आपल्याला सांगत होते. आणि मागच्या वर्षी ते ॲप अगदी बरोबर चाललं, अगदी एक दोन इंचाच्या फरकाने फक्त ते आपल्या रिपोर्टिंग देत होते. त्यांनी सुद्धा सादरीकरण केलं. त्यामुळे महापालिकेचं जे ह्या ठिकाणी आपत्ता व्यवस्थापनची जी या ठिकाणी शाखा आहे त्यांचं आणि त्या ठिकाणी पूर नियंत्रणासाठी इरिगेशन खात्यानं जी केलेलं शाखा आहे त्या दोघांचा समन्वय साधण्यासाठी त्यांना आपण आम्ही या ठिकाणी विनंती केली आणि त्यांनी ती तयारी दाखवली. एकामेकाचा डेटा ते एकामेकाला शेअर करणार आहेत. कालच सांगली कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, बेळगाव आणि अलमट्टी धरण असलेल्या विजयपुरा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांची कालच बैठक झाली आणि त्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आले. पाण्याची पातळी अलमट्टी धरणाची ते किती ठेवणार आहेत, त्याच्या आधी हिप्परगीच्या डॅमला होणारे काही जे अडथळे आहेत ते दूर करण्याच्या बाबतीत त्यांनी हमी हमी दिले, आश्वासन दिले आहेत. महाराष्ट्राने सुद्धा रा त्याच्यामध्ये येणाऱ्या राजापूर बंधाऱ्याची पातळी, तिथं होणारे दरवाजे, अडथळे ह्याच्यावर सुद्धा काल बैठक झाली आणि सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी दोन्ही राज्यांच्या अधिकाऱ्यांची झाली. आज का उद्या पुन्हा एकदा त्या खात्याचे म्हणजे जलसंपदा खात्याचे सचिव दोन्ही राज्याचे, शक्यतो मुख्य सचिव यांचीही बैठक होत आहे. त्यामुळे प्रशासन त्या ठिकाणी पूर्णपणे तयारीला लागलेलं आहे. महापालिकेची तयारी आम्ही पाहिली, बोटींची व्यवस्था पाहिली, आरोग्य सेवेबद्दल सुद्धा काही प्रश्न आलेले आहेत आणि आयुक्त साहेब त्यात लक्ष घालतायत. दवाखाने सुद्धा आयुक्त साहेब लवकरात लवकर आपले जे अपूर्ण आहेत ते सुद्धा कार्यान्वित ह्या वेळेत करता येतात का? कालच मी शासकीय वैद्यकीय म्हणजे आपल्या सिव्हिल हॉस्पिटल ठिकाणी मी त्या ठिकाणी भेट दिली आणि त्याच्यावर वाढता लोड महापालिकेच्या एरियातला पेशंटचा असल्यामुळे त्यांनी मागणी केली आहे की लवकर महापालिकेची दवा.